मी doctor Shubhangi Patange, M D medicine physician आहे, अपेक्षा हॉस्पिटलला फिजिशियन आणि डायरेक्टर आहे. आज आम्ही वैद्य सरांच्या माध्यमातून आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर मोफत घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर तसंच ई सी जी पण आम्ही करतो आहे. तर याच्यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे पेशंट आम्ही तपासलेले आहेत आज. आणि काही ज्यांना गरज आहे त्यांना बाकीचे रेफरल पण काही केलेले आहेत, आम्ही रेफर केलेले आहेत. काही जणांना आम्ही योजनेच्या ह्याच्या माध्यमातून पण त्यांना उपचार घेण्यासाठी सुचवलेलं आहे. आणि आज वैद्य सरांमुळं आम्हाला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
किती पेशंट?
धन्यवाद. आम्ही जवळपास एकशे चाळीस पेशंट तपासलेत आणि अजून काही बाकी आहेत पेशंट येणार आहेत अजून.
या.
तर दिसून आलं की बऱ्याच जणांनी अजिबात काही तपासणी केलेली नाही आहेत, बऱ्याच वृद्ध लोकांनी. तर त्यांच्याकडे त्यांच्या घरातील लोकांनी जास्त संवेदनशीलतेनं बघण्याची गरज आहे, सगळ्या मुलांनी वगैरे. आणि वृद्धांनीसुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे, की आहाराकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
आज बारा बारा दोन हजार चोवीस <clears throat> म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस, आज फेस्कॉमचा वाढदिवस. हे फेस्कॉम संघटना ही स्थापन करण्यामागे मागे आमचे मुंबईचे त्या काळातले डॉक्टर राधाकृष्ण भट यांनी ह्या दिवसाच्या ह्या दिवशी फेस्कॉमची स्थापना केली आणि आम्ही दरवर्षी बारा बारा हा फेस्कॉमचा दिवस पण साजरा करतो. या दिवसाचं औचित्य साधून आम्ही दोन प्रकारचे शिबिरं ह्या दिवशी ठेवली होती. सर्वप्रथम नांदेडमध्ये आम्ही वैद्य रुग्णालयामध्ये डोळ्यांच्या नेत्र तपासणीचा आम्ही शिबिर ठेवलं होतं आणि ह्या शिबिरामध्ये चाचणी शिबिर याला म्हणता येईल. याच्यातून आम्ही निवड केली आज अनेक शिबिरार्थींची आणि त्यांचं ऑपरेशन आम्ही जंगमवाडी या लायन्स क्लबच्या हॉस्पिटलमध्ये करणार क करणार आहोत. ह्या लायन्स क्लबचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मीकांत बजाज आणि सचिव श्रीयुत लोटियाजी आणि माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन या सर्वांनी मिळून आम्ही आज हे शिबिर अरेंज केलं. या शिबिराला उदंड असा प्रतिसाद मिळाला.